ह्या ट्रॅक्टरचं वैशिष्ट्य असं आहे, डिझेल कुठला बी ट्रॅक्टर घेतला तर आज एक तासाला दोन ते सव्वा दोन लिटर डिझेल खात आहे, पण ही आपला ट्रॅक्टर एक लिटर डिझेलमध्ये दीड तास चालत आहे. तुम्ही किती बी हार्ड काम लावलं तर दीड तास रानात चालेल आणि रोडवर पंचवीस किलोमीटर चालेल. मी शेख मकबूल चांदसाब, जिल्हा लातूर, महाराष्ट्र. मी एक चार पाच वर्षाखाली एक बुलेट ट्रॅक्टर बनवला आहे, जे की शेतकरी बुलेट वापरतात आणि बुलेट नुसतं फिरण्यासाठी वापरतात, पण आम्ही बुलेटसारखं दिसणारा एक ट्रॅक्टर बनवला आहे आणि ट्रॅक्टर शेतकऱ्यासाठी एवढं फायदेमंद आहे. शेतीतले पेरणी, कोळपणी, फवारणी, पाळी, तिरी, नांगरटी किंवा ट्रॉली, जनरेटर, पाण्याचा पंखा, मळणीयंत्र म्हणजे असे जवळजवळ एक वीस ते पंचवीस अवजार ह्याच्यावर चालतात. आज शेतकऱ्याची गरज बनवून हे ट्रॅक्टर विकायचं ह्या हिशोबानं आपण बनवलं नाही. आज शेतकऱ्याला काय आवश्यकता आहे आणि शेतकऱ्याची काय गरज आहे त्या गरजेच्या हिशोबानं आपण हे बुलेट ट्रॅक्टर बनवलेलं आहे. हे ट्रॅक्टरचे वैशिष्ट्य असे आहेत की कोळपणी आणि पेरणी आणि फवारणी ह्या कामासाठी सध्या शेतकऱ्याला एवढा त्रास होत आहे. कोळपणी तर बैल मिळत नाही किंवा माणूस मिळत नाही, फवारणीसाठी माणूस मिळत नाही, तर हा ट्रॅक्टर पाच कोळपे घेऊन एक माणूस पाच कोळप्यानं कोळपणी करू शकतंय आणि एक माणूस वीस फूट रान एका टायमाला फवारू शकतंय. एवढं फायदेमंद हे ट्रॅक्टर आहे शेतीतल्या कामासाठी. दुसरी गोष्ट, आंतरमशागत चार फुटी ऊसातली मेहनत करायचं राहिलं किंवा कपाशीतली मेहनत करायचं राहिलं तर त्याच्यासाठी चार फुटी ऊसामध्ये काम करणारा एकमेव ट्रॅक्टर आहे किंवा बाकीच्या सगळ्या ट्रॅक्टरपेक्षा रुंदीला कमी आहे. दुसरी गोष्ट, ह्या ट्रॅक्टरचं वैशिष्ट्य असं आहे, डिझेल कुठला बी ट्रॅक्टर घेतला तर आज एक तासाला दोन ते सव्वा दोन लिटर डिझेल खात आहे, पण ही आपला ट्रॅक्टर एक लिटर डिझेलमध्ये दीड तास चालत आहे. तुम्ही किती बी हार्ड काम लावलं तर दीड तास रानात चालेल आणि रोडवर पंचवीस किलोमीटर चालेल. दुसरी गोष्ट ह्याची, हे ग्राउंड क्लीनर जे आहे हे बाकी ट्रॅक्टरपेक्षा उंच आहे. हे पिकाला म्हणजे कुठल्या बी पिकाला असं जास्त घासणार नाही ह्या टाईपचं आहे. तिसरी गोष्ट, हा थ्री व्हीलर असल्यामुळं एकदम कमी जाग्यात वळत आहे आणि ह्या ट्रॅक्टरचे टायर पाठीमागलचे जे टायर आहे तो कुठला बी टायर घेतला तर आठ नऊ दहा इंचाचा येत आहे. हे फक्त आपलं सहा इंचाचं टायर आहे, त्याच्यामुळं पिकातून एकदम इझी चालेल. यानंतर ह्या ट्रॅक्टरचं वैशिष्ट्य असं आहे, शल्फमध्ये ट्रॅक्टर आहे, हा शल्फ बटनवर चालू होत आहे आणि समजा काही प्रॉब्लेम आला, चालू नाही झालं बटनवर तर ह्याला तुम्ही दोरीनं पण चालू करू शकता, बॅटरीचा वगैरे प्रॉब्लेम आला तर. तिसरी गोष्ट, ह्या ट्रॅक्टरमध्ये सिंगल ब्रेक आहे, जे की एक एक साईडनं खुलं केलं तर तुम्ही जाग्यावर त्याला वळवू शकता, असा सिंगल ब्रेक आहे जो मोठ्या ट्रॅक्टरमध्ये सिस्टम येत आहे. आणि एक्सलेटर पायातच आहे. त्याच्यानंतर हे दहा एच पीचं ग्रीव्स कंपनीचं इंजन वापरलेलं आहे आपण, जे की ब्रँडेड कंपनी आहे. क्लच पायात आहे. ह्या ट्रॅक्टरचं वैशिष्ट्य असं आहे, दहा वेगळ्या वेगळ्या स्पीडमध्ये चालत आहे, लोडमध्ये पाच आणि हायमध्ये पाच असे दहा स्पीडमध्ये चालत आहे. म्हणजे हार्ड रानाला तुम्ही कमीत कमी स्पीडमध्ये चालवू शकता किंवा जास्तीत जास्त स्पीडमध्ये पण रोडवर तुम्हाला जास्त स्पीड लागते तर जास्तीत जास्त स्पीडनं चालवू शकता. जसं रान येईल त्या हिशोबाने त्याला तुम्ही ॲडजस्ट करू शकता.
त्याच्यानंतर हायड्रोलिक सिस्टम आहे, जे की ट्रॅक्टरमध्ये हायड्रोलिक सिस्टम येते, ते हायड्रोलिक सिस्टम आहे. हायड्रोलिक सिस्टमच्या साहाय्याने कुठले बी अवजार खालीवरी करण्यासाठी एकदम इझी काम करतं आणि ह्या हायड्रोलिकची कॅपॅसिटी एवढी आहे, कमीत कमी चारशे ते पाचशे किलो वजन हे घेऊन उचलू शकतं आहे आणि ट्रॉली जर लावलं तर दोन हजार किलो किंवा दोन टन इझी उचलू शकतं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यात पी टी ओ शाफ्ट आहे. ह्या पी टी ओ शाफ्टमध्ये चार स्पीड आहेत आणि तुम्ही ज्या स्पीडचं काम घ्यायचं, जर समजा पाण्याचा पंखा चालवायचा किंवा एस टी पी चालवायचा आहे या मळणी यंत्र चालवायचा, जनरेटर चालवायचा, त्याच्यासाठी प्रत्येकासाठी वेगळे वेगळ्या स्पीडमध्ये त्याला वापरू शकतो. दुसरं वैशिष्ट्य असं आहे, ह्याला लोड गेअर आणि हाय गेअर आहे, जे की खाट रानामध्ये लावलं तर लोड गिअरवर चालू शकता तुम्ही आणि एकदम मऊ रान असलं तर हाय गिअरमध्ये मध्ये जास्त स्पीडमध्ये काम करू शकता तुम्ही. सीट आहे, बसण्यासाठी एकदम कम्फर्टेबल सीट आहे, जे की ड्रायव्हरला आणि समोरचं एकदम जवळून दिसावं. बाकी ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला स्टेअरिंगपासून सीटपासून पुढचे टायर लांब राहतात, हे टायर एकदम जवळ असल्यामुळं सीटपासून जे पिकात जी ज्यावेळेस कोळपणी करतो आपल्याला पिकात एकदम करेक्ट माप कळतं आहे आणि करेक्ट पिकातून चालू शकतो, पिकावर टायर जाणार नाही ह्याची खात्री घेऊ शकतो आपण जवळ. त्याच्यानंतर ह्याच्यात दुसरं वैशिष्ट्य असं आहे, हा तीन चाकी ट्रॅक्टर आहे. हे चाक काढून जर ठेवलं तुम्ही तर इथं एक फोर व्हीलचं एक सिस्टम येतं आहे, त्याला तुम्ही चार चाकी पण करू शकता. फक्त हे चार बोल्ट बसवलं तर चार चाकी पण होऊ शकतं हे ट्रॅक्टर. आणि ह्या ट्रॅक्टरमध्ये तुम्ही रिपरसुद्धा लावू शकता, सोयाबीन कटिंगचं रिपर पण बसतं इथं चार चाकी लावून पुढच्या साईडला रिपर फिटिंग होतं आहे, जे की सोयाबीन कापतंय आणि दहा फुटाला एक ढिगारा लावतंय, म्हणजे जाग्यावर बी टाकत नाही, त्याने दहा फूट घेऊन जात आहे आणि दहा फुटाला एक वेळेस एक माणूस उचलायसारखा गट्टा टाकतंय. दुसरी गोष्ट, ह्या ट्रॅक्टरमध्ये रुंदी कमी जास्त करण्यात ॲडजस्ट करू शकता तुम्ही. आता सध्या चार फुटीमध्ये चालवायचं म्हणलं तर हे टायर पा मध्ये करून घातलं तर ह्या मडगाडच्या मध्ये टायर येत आहे आणि एकदम कमी रुंदीत चालतं आहे. समजा तुम्हाला कोळपणीसाठी वापरायचं असलं तर ह्याला टायरला तुम्ही बाहेर घेतलं तर ह्याची रुंदी वाढते, किंवा ह्याच्यापेक्षा पण रुंदी वाढवायचं असलं तर त्याचे डिस्टन्स वेगळे येतात, त्याच्यापेक्षा सुद्धा रुंदी जास्त वाढवू शकतो आपण. अधिक माहितीसाठी आमचा पत्ता आहे निलंगा, जिल्हा लातूर, महाराष्ट्र आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्रेचाळीस बासष्ट बासष्ट. ह्या नंबरवर तुम्ही कधी पण कॉल करू शकता आणि तुम्ही ऑर्डर देऊन पण ट्रॅक्टर मागवू शकता आणि तिथं आल्यानंतर तुम्हाला कधी बी अवेलेबल बघायला मिळेल. धन्यवाद.